हगवणे मायलेकाने जेसीबी विक्रीचा जो कट रचला, या कटाचे वेगवेगळे पैलू आता समोर येत आहेत आणि यामध्ये शशांकच्या मित्राला सुद्धा बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. या संदर्भात आपण बोलणार आहोत D P D C P Shivaji Pawar sir. Sir, या मित्राचा काय रोल आहे यामध्ये?
हा जो प्रणय साठे म्हणून जो शशांक हगवणे यांचा मित्र आहे, तर तो ज्या दिवशी हा जे सी बी तीन जे रिकव्हरी एजंट आम्ही यापूर्वी अटक केलेत त्यांनी शशांक हगवणे यांच्या ताब्यात दिला होता. त्याचं मुख्य मीडिएशन जे आहे हे प्रणय साठे यांनी केलं होतं. हा देखील एक रिकव्हरी एजंट म्हणून काम करतो. तर त्याने तीस हजार रुपये हे गणेश पोतले जो पहिले अटक केलेला आरोपी आहे त्याला ट्रान्सफर केले होते आणि त्याच्यातनं मग हा जे सी बी जो आहे तो शशांक हगवणे यांच्या ताब्यात दिला होता.
सर, हे जे पैशाची देवाणघेवाण झालेली आहे ती कशा पद्धतीनं झालेली आहे, कुणाच्या थ्रू कुणापर्यंत पोहोचली आणि कुणाच्या थ्रू त्या एजंटपर्यंत पोहोचली?
आतापर्यंतच्या तपासामध्ये जे निष्पन्न झालं आहे, शशांक हगवणे यांचे जे ड्रायव्हर आहेत चालक, तर त्याच्या अकाउंटवरनं ते प्रणय साठे याच्या अकाउंटवर गेलेत आणि मग फर्दर ते प्रणय साठेने गणेश पोतलेला फॉरवर्ड केले.
सर, ज्या पद्धतीनं आपण म्हणतोय की या कटाचा भाग आहे, अनेक जण यात आपला सहभाग या ठिकाणी दिसतोय, हा तपास आता इथंच थांबतोय की आणखी कुणी यामध्ये असण्याची शक्यता आपल्या तपासामध्ये दिसते?
आणि आता तपासाचे जे महत्त्वाचे जे प्रश्न होते त्याचे जवळजवळ सर्वच अनुषंगाने आपल्याला पुरावे निष्पन्न झालेले आहेत. तर मोस्ट म्हणजे कशा पद्धतीने हा जे सी बीचं यांच्या शशांक हगवणेंपर्यंत पोहोचला याची जवळजवळ सर्वच बाबींची आता आपल्याला पुष्टी झाली आहे. त्या अनुषंगाने आपण पुरावे गोळा करतो.
विषय राहतो आता तक्रारदार प्रशांत येळवंडे यांचा, कारण त्यांची अकरा लाख सत्तर हजार रुपयांची फसवणूक झाली आहे, तर ते पैसे मिळवून देण्यासाठी आता कशा प्रकारे या तपासातली पुढची पावलं असतील?
ही आता कायदेशीर प्रक्रिया आहे. तो जे सी बी त्यांना पोझिशन घेण्यासाठी जी न्यायालयामध्ये अर्ज करणे आणि पुढील सर्व बाबींची त्यांना पूर्तता करावी लागेल.
तर शशांक हगवणे आणि लता हगवणे यांनी हा जे सी बीचा कट कशा पद्धतीने रचला त्या सगळ्या कटाचे पैलू आता समोर येताना दिसत आहेत. आणखी या कटाचा पुढचा भाग काय असेल हे पुढच्या तपासामध्येच निष्पन्न होणार आहे. नाजिमुल्ला, ABP Majha, Pimpri Chinchwad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.